Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. Good morning everyone. So guys, आज आहे शनिवार. शनिवार रविवार आमच्या साहेबांना सुट्टी असते, त्याच्यामुळे त्यांची मॉर्निंग अजून झालेली नाही आहे. पण मी क्लासला जाऊन आलेली आहे. मी आता क्लास घेते. तर हे रुटीन मी तुम्हाला काही सांगितलेलं नाही आहे अजूनपर्यंत. पण आता ॲक्च्युली संसाराला लागलेली आहे. सकाळी क्लासला जाऊन आली. ॲक्च्युली रात्री उशिरापर्यंत झोपलेलो होतो, मस्तपैकी 2:30 वाजेपर्यंत जवळपास जागे होतो, TV बघत होतो, पिक्चर बघत होतो. आणि आता पिक्चर झालेला आहे, आता झोप झालेली आहे, कारण सकाळी 8ला क्लास होता. मी जवळपास 6:30-7 वाजेची उठलेली आहे. ओके, हां, तो विषय झाला. आता पुढचं, क्लासला जाऊन आल्यानंतर पूर्वी असं व्हायचं की मस्तपैकी आल्यानंतर जेवण रेडी असायचं वगैरे. आता बऱ्यापैकी बदल झालेला आहे आयुष्यामध्ये. संसाराला लागली, बोलली ना मी. दाखवते मी तुम्हाला आज मी ॲक्च्युअल काय संसाराला लागले. चलो, येताना मला विचार करायला लागला की आज स्वयंपाक करावा तरी काय. आज राजांना आमच्या सुट्टी आहे म्हणून म्हटलं इडली करावी, नाही तर रोज रोज भाजी पोळी जर केली ना तर ती त्यांना आवडत नाही. म्हणून आम्ही आज करणार आहोत इडली. म्हणून इडलीचं रेडीमेड घेऊन आली मी आता. कारण कसं आहे, आता तांदूळ भिजत टाका आणि हे आता डाळ भिजत टाका, एवढं करायला मला आत्ता वेळ नाही ना. आज आम्हाला इडली खायची होती, सो इडलीचं रेडीमेड बॅटर घेऊन आलेली आहे. आता मात्र मला बनवायची आहे चटणी. फक्त एकच आहे, मला सांबार बनवता येत नाही, त्याच्यामुळे आज साहेबांना आमच्या ॲडजस्ट करायला लागणार आहे. घरी आल्यानंतर मला अजून समजतं की आपण काल रात्री मजा करून आलो, म्हणजे आपण बाहेर फिरून आलो वगैरे सगळं करून आलो, म्हणून माझे भांडे जसे तसे पडलेले आहेत. ते भांडे घासायसाठी पण मला घास नाही. माझी वाट बघता येते की कधी येते अबोली आणि कधी मला स्पर्श करते आणि माझे भांडे घासते. <laughs> चलो, इडलीचं बॅटर रेडी आहे. बॅटर तर आहे, माझ्याजवळ सगळं साहित्य असल्यामुळे ते एक चांगलं आहे. मला हे इडली पात्र वंदना काकूंनी दिलं होतं लग्नाच्या वेळेस, रुखवंताच्या वेळेस. सो आज त्या इडली पात्राचा उपयोग होणार आहे. मागच्या वेळेस एकदा उपयोग झाला होता. मी फर्स्ट टाईम इडली बनवत नाही, मी सेकंड टाईम इडली बनवते इथे. आणि त्या इडली पात्रासोबत मी म्हणतो थोडी चटणी द्या, तर त्यांनी ही चटणी दिली अशी पातळ पातळशी, ती मला काही आवडली नाही. म्हटलं जाऊ दे, घरी बनवू. माझ्याकडे सगळे मिरची, खोबरं, आलं, लसूण, सगळं जे जे लागतं चटणी बनवायला ते सगळे. हा पसारा तर क्लिअर करायला लागेल आणि वरतून सगळा स्वयंपाक हा इंडक्शनवर असतो, त्याच्यामुळे एका वेळेस एकच गोष्ट होते. आणि हे बघा, हे आहेत माझे सुंदर असे भांडे जे माझी वाट बघताय. तिथेही मला लागावं लागेल कामाला. सकाळी उठल्यावरती कामाला रुजू व्हावंच लागतं. वरतून अजून असं पण आहे की आत्ता क्लासवरून आलेली आहे, त्याच्यामुळे मला एक 5-10 मिनटं बसायचं होतं, मोबाईल बघायचा होता. पण मी माझा मोबाईल बघणं सॅक्रिफाईस करून टाकलं की नाही, आज आपल्याला पहिले स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाक थोडासा रेडी झाला की मग मी मोबाईल बघू शकते. पण सगळ्यात पहिले मला आता कपडे चेंज करायचे, याच्यामध्ये मला आता काम उमजत नाही. कपडे चेंज करणार, मग कामाला लागणार. हे बघा, इथे मी लावले आहेत इडली. ते नेमकं ना थोडंसं पातळ झालं होतं, ते इकडे तिकडे पसरून गेलं. हे पानं थोडीशी बिघडल्या, हे इथेच बिघडलं फक्त. पण इथे ना पहिले एक लावून चुकलेली होती मी इडलीचं सेटअप, त्याच्यामुळे बघा ह्या इडल्या छान झाल्या आहेत, यांना काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम स्पंजी झाले आहेत. इथे 7 आणि 7 14, म्हणजे आज 14 झाले आहेत आणि इथे मी 14 लावले आहे. फक्त इथे थोडंसं टाकताना थोडंसं सांडलं, त्याच्यामुळे जरा गडबड झाली इथे. आणि इथे भिजवते आहे पोळ्या. तिची चटणी आहे ती मला नाही आवडली. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे करावी लागणार नवीन चटणी. आणि परत मगाशी सांगितल्याप्रमाणे भांडे माझी वाट बघताय. मी आता कपडे बदलून आली. मी म्हटलं पहिले स्वयंपाक करून घेते, कारण परत आता स्वयंपाक करेल तर परत हे भांडे होतीलच. मग एक साथच सगळे घासेल, नाही तर परत परत आता एक सेट घासा, अर्ध्या वेळानंतर परत एक सेट घासा, दोन वेळेस परत भांडे घासणं एवढे मी उत्सुक नाही आहे भांडे घासायला. त्याच्यामुळे मी तर म्हणते जे गरजेचं आहे तेच करा. आता भांडे घासणं गरजेचं आहे ना, तेवढं मी करणार. हे सगळे होऊ देते आणि मग एक साथ घासेल. सो गाईज, इथे आहे करते चहा, मॉर्निंग टी, जी जवळपास दुपार म्हणजे जवळपास आता दुपार होत आली आहे तेव्हा मॉर्निंग टी होते. आणि हे पाणी. आज सॅटर्डे असल्यामुळे सगळं आरामात चाललं आहे, त्याच्यामुळे आमच्या आजींचे डोकं दुखतंय म्हणे, आज मला उठायचं नाही म्हणे. पाणी पण हातात दे. आता उठा, चला, खूप वेळ झाला खरंच. घे पाणी पी. काय होतंय? चहा ठेवलाय, चहा पी लवकर चल. सकाळचा मॉर्निंग टी आम्ही जवळपास आता दुपार होण्यात आली, काही वेळातच दुपार होईल तेव्हा आम्ही मॉर्निंग टी घेतोय. किती ते लकी. मी सकाळी 6 वाजेची उठलेली आहे. पण आहे ना, या इंडक्शनचा एक पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे की इथे तुम्ही कुठेही हात लावा, कारण हे काचेचं आहे, इथे कुठेही हात लावला, इव्हन मी याला जरी हात लावला ना तरी ते गरम नाही आहे. आणि भांड्याला जरी हात लावला तरी भांडं गरम होत नाही, भांड्याचा फक्त तळवा गरम होतो. इतकं भारी आहे इंडक्शन. सगळं ॲटोमॅटिक आहे, सगळे बटणं ॲटोमॅटिक आहे. फक्त इथे कुठेच हात लावला ना काहीच होत नाही. इथे पण लावते बघा मी, चहा उकळतोय पण काहीच प्रॉब्लेम होत नाही. मी बघा आता उकळ थोडं वाढवते. हा हे बघा, आला आला आला. मी डायरेक्ट हाताने चहा उकळते. लुक, <laughs> काहीच प्रॉब्लेम येत नाही त्याला. हे वरचं गरम नाही होत, खालचं तळवा गरम होत असतं. हे बघताय बघा, पण एकदम बेस्ट आहे इंडक्शन. परत काय झोपला तू? चल चल चहा.
काय राव.
काय काय राव, काय राव, उठा आता. हे बघ, सकाळच होत नाही तुमची. हे जर गरम आहे, गरम आहे. मी इडल्या केल्या आहे. काहीच इंटरेस्ट नाही कशातच.
अरे जेवणानंतर आत्ताशी झोपेत न उठलोय मी.
हे बघ, क्लिअर नाही दिसत आहे रे. क्लिअर नाही होत.
दिसतंय ना.
आता दिसलं रे. मस्ती करताय मग ते. तीन तीन आहे रे. मारामारी चालली का?
अरे वा, काय चाललंय काय कळा ना.
<laughs>
अरे ते आले.
आलं तिसरं आलं रे भाऊ. कबाब में हड्डी.
यायचा घरात डायरेक्ट.
नाही नाही नाही, म्हणूनच मी थोडासाच उघडलाय डोर. आज ते एकदमच रंगात आहे रे.
<laughs> ते दोघंच रंगात आहे, तिसऱ्या बिचारा गप बसले.
ए बापरे, मस्ती चालली रे, बापरे बाप.
अरे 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 अरे. <laughs> कबुतरांना एवढी मस्ती आहे, पहिल्यांदा बघितलं.
मी पण ना पहिल्यांदा बघते एवढं कबुतरांचं रे.
त्यांच्या बघ ना मानेवर कसं ते ग्रीन ग्रीन कलर.
अरे प्रतीक, त्यांचं प्रेमाने चाललंय का मारामारी चालली आहे?
काय समजा ना.
केवढी मोठी साईज आहे त्यांची. याचं मोठी आहे, ही जी बसला याचं जास्त मोठी आहे.
मोठे. हम्म.
बाकी दोन छोटे आहेत. ते म्हणजे दोन मोठे आहेत ॲक्च्युली, हे छोटे आहे. हे बाई मस्ती करताय प्रतीक ते.
हम्म. होय, आला आला अजून आला.
ए बापा रे, इथे पण आले ते.
अरे बापरे. अरे, आपल्याला इथे काहीतरी लावून घ्यावं लागणार आहे.
ए बापरे.
आता तर घरटी लावतील इथे. आता बंद कर. अरे ते कसं फडफडत फडफडत बघ. अरे अजून एक आले.
हो जबरदस्त जबरदस्त.
गेले सगळे वर टेरेसवर.
गेले, शेवटचे दोन राहिले. मारामारी करत होते का काय करत होते काय कळलं नाही त्यांच्या भाषेत.
<laughs>
सो गाईज, आज आहे ना आमचं दोघांनी ना आम्ही दोघांनी कामं वाटून घेतलेली आहेत. इथे मग अशी इतकी मस्त कबूतर उडत होते फटफट फटफट, तुम्ही इथं बघितलं व्हिडिओमध्ये. पण आता आम्ही दोघांनी ना कामं वाटून घेतली होती. माझं काम होतं थोडं स्वयंपाकाचं वगैरे आणि घरचं घरात आवरचं, ते झालं आहे. प्रतीकने माहिती का आज काय काम केलेलं आहे? त्याने पण त्याच्या जीवनात पहिल्यांदा असं काम केलं आहे, त्याने कधीच केलेलं नाही आहे. काय काम असेल? टॉयलेट साफसफाई. आणि त्याने साफसफाई करतोय चक्क आयुष्यात पहिल्यांदा. हे बघा आमचे राजे बघा, त्यांनी आत्ताच्या आत्ता टॉयलेट साफ केलं, आता काच साफ करता. इतके बढिया बढिया, छान झालं ना, सोप्पं आहे ते उलट.
अरे मस्त झालं रे काम.
आम्ही ना ते इथे गेलो होतो ना त्या एक्सपोला, त्या एक्सपोमधून घेतलेली.
एक्सपोला.
जरा काय मला दाखवू दे. हां हे पा, पटकन होतं उलट त्याच्याने साफ.
हा, ह्याने साफ करायचं आणि ह्यानी फक्त कोरड्या फडक्याने हे करायचं.
हां मस्त, इझी.
क्लीन होऊन जातं.
चलो आता अभी खाना खाए.
Yes yes.
चलो. अरे वा, आज प्रतीक तुला इकडे माझ्याकडनं शाबासकी आहे. आज तू टॉयलेट साफ केलं, हे साफ केलं, भरपूर कामं केले आज.
Thank you, thank you.
Very good. नाही बघ किती क्लीन. हा वाव, हे बघ पटकन होतं आणि. हा गुड. चला हे बघा माझा आजचा स्वयंपाक, इडल्या आणि त्याच्यामध्ये छान इडलीवरती त्याला चटणी आणि हे शेव आवडते ते दिली आहे, इडली पण दिली आहे, भाजी पोळी आणि दोघांचं ताट वाढून झालं आहे. चला आता बसूया जेवायला.